सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून की रोजची रोज तुम्हाला कापूस दरासंदर्भात महत्त्वाचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. खूप सारे कापूस उत्पादक शेतकरी व्हिडिओ पाहत आहेत परंतु सबस्क्राईब केलेलं नाहीये, तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवर टाकायचे आहे, जेणेकरून की रोजची रोज तुम्हाला कापूस दरासंदर्भात माहिती या चॅनलवरती पाहायला मिळत राहील. तर चला आता बाजारभाव जाणून घेऊयात व कापूस दरवाढीसाठी काय पोषक स्थिती, केंद्र सरकारचा काय निर्णय, संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता बाजार समिती परभणी येथून आहे कृषी कृषी उत्पन्न बाजार समिती सहा हजार तीनशे बाजारभाव मिळालेला आहे. दुसरी पावती आहे या ठिकाणी सात हजार वीस रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे, परभणी येथूनच पावती आहे. पुढील पावती आहे परभणी येथीलच सहा हजार पन्नास रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. तर पुढील पावती आहे सात हजार पन्नास रुपये याही कापसाला बाजारभाव मिळालेला आहे. तर अपडेट असे आहे की पणन महासंघाला अखेर कापूस खरेदीसाठी मान्यता ही केंद्र सरकारकडून जी आहे ती मान्यता मिळालेली आहे. आता पणन कापूस संघ म्हणजे पणनने आता जर कापूस घ्यायला सुरुवात केली तर आपल्याला काहीसा दिलासादायक जी आहे ती कापूस दरामध्ये वातावरण पाहायला मिळू शकतं व दोन हजार एकवीस बावीसमध्ये कापसाला जी आहे ती चांगल्या प्रकारे बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत होता. पुन्हा त्यानंतर दोन हजार तेवीस बावीसच्या शेवटी शेवटी जी आहे ती कापसाचे दर कोसळल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. तर राज्यात सी सी आयचा सब एजंट म्हणून कमिशनर ही खरेदी होणार आहे अशा प्रकारे आपल्याला माहिती मिळत आहे व केंद्र सरकारने जी आहे ती या पणन महासंघाला कापूस खरेदीसाठी मान्यताही दिलेली आहे. म्हणूनच शेतकरी मित्रांनो एक दिलासादायक बातमी पाहायला मिळत आहे. याचमुळे जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला कापूस दरामध्ये काही ना काही सुधारणा तरी पाहायला मिळण्याचा अंदाज जे आहे ते सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. तर आता काय करायचं, रोजची रोज अपडेट जर जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की रोज अपडेट पाहायला मिळेल. धन्यवाद.